श्री स्वामी समर्थ. आपल्या घरासाठी व कुटुंबियांसाठी स्वामींनी सांगितलेले हे सोपे उपाय आणि तोडगे नक्की करून पहा. आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबियासाठी सोपे तोडगे व उपाय आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, मग तो साक्षात विष्णुदेव जरी असला तरी लक्ष्मी त्याला सोडून जाते. एवढेच नाही तर जी व्यक्ती सकाळी सकाळी दररोज उठून सूर्यनमस्कार करते, सकाळी गणपतीची पूजा करून दर्शन घेते, तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. कामानिमित्त एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडत असेल तर त्या व्यक्तीने तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली तुमची कामे मार्गी लागतील, पूर्ण होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरलीधर श्रीकृष्णाची प्रतिमा भिंतीवर लावावी. त्यामुळे तुम्हाला कर्ज घेण्याची गरज कधीच येत नाही. आणि हो, ही प्रतिमा घराच्या पूर्व बाजूच्या भिंतीवर लावा. घरामध्ये सूर्योदय व सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरात दारिद्र्य येत नाही. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे, तिथे जाऊन अभिषेक घालावा, पूजा अर्चना करावी. असे केल्याने तुमच्याकडे पैशाचा योग सतत वाहत राहील. घरातील केरसुनी किंवा झाडू आणला की त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करावी, मगच ते वापरावे. तिला पाय लावू नये, तो सहज दिसेल अशा जागी ठेवू नये. ती नेहमी बाहेरचे कोणीतरी घरात आले तर त्यांच्या दृष्टीला पडणार नाही अशी ठेवावी व तिचा वापर दिवे लावल्यावर करू नये. घरचा मुख्यद्वार दरवाजा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून ठेवावा. तसेच तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा नेहमी उघडा ठेवावा, कारण लक्ष्मी माता तिन्ही सांजेवेळी घरात येते तेव्हा दरवाजा नेहमी उघडा ठेवावा आणि तिन्ही सांजेवेळी आपल्या देव्हाऱ्यात दिवा लावावा व धूप किंवा अगरबत्ती लावावी. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न व तेजमय होते. रोज सकाळी पहिली भाकरी गायला, दुसरी भाकरी कुत्र्याला व तिसरी भाकरी छतावरती पक्षासाठी ठेवावी. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो व त्यामुळे होणारे त्रासही नाहीसे होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे हे शास्त्रसंमत नाही. असे केल्याने सर्वात मोठा म्हणजे वास्तुभंगाचा दोष लागतो. काटेरी रोपटे अथवा कॅक्टस घरात लावल्यामुळे त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना कसल्या तरी प्रकारची उद्विग्नता येत असते किंवा घरामध्ये अगदी छोट्या छोट्या कारणामुळे वाद होत असतात. त्यामुळे अशी काटेरी झाडे घरामध्ये असतील तर ती घरातून काढून टाकावी अथवा ती घरात आणू नयेत.
रोख रक्कम हातात पडली की ती आपल्या देवघरात देवासमोर ठेवावी. ज्या दिवशी मिळाली आहे त्या दिवशी त्यातील 1 रुपया देखील खर्च करू नये. तुम्ही ते पैसे दुसऱ्या दिवसापासून खर्च करू शकता. तर मित्रांनो, हे काही सोपे तोडगे तुम्हाला आम्ही सांगितले, हे नक्की अंमलात आणा. तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच बदल जाणवेल. धन्यवाद.